नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर प्रेग्नन्सी रिलेटेड आणि बेबी केअर रिलेटेड व्हिडिओ येतच असतात. त्यासोबतच पॅरेंटिंग टिप्स अंडरस्कोअर मराठी या नावाने आपले इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे. त्यावर मी प्रेग्नन्सी रिलेटेड आणि बेबी केअर रिलेटेड छान छान पोस्ट शेअर करत असते आणि त्यावर मी सहा महिन्याच्या वरील मुलांसाठी होममेड सिरिल्स बनवते. जर तुम्हाला ते खरेदी करायचे असतील तर तुम्ही मला डी एम करू शकता किंवा मी स्क्रीनवर जो नंबर शेअर केला आहे त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा प्रेग्नन्सीवर असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाल्यानंतर बऱ्याचशा गर्भवतींची तक्रार असते की झोप नीट लागत नाही आहे, झोप नीट लागण्यासाठी काय केलं पाहिजे. तर मी हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्ससुद्धा देणार आहे. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा पण एखादी स्त्री गरोदर राहते, स्पेशली जर तिची पहिली प्रेग्नन्सी असेल, तर बऱ्याचदा तिला सल्ले दिले जातात की बाई बाई गं, या कुशीवर झोपू नकोस, एकाच कुशीवर झोप, पोटावर झोपू नकोस, असे बरेच जण सल्ले देतात. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण हे पाहूया की गरोदरपणात कसं झोपलं पाहिजे, कोणत्या कुशीवर झोपलं पाहिजे. तर सुरुवातीचे तीन महिने तुम्ही जसं झोपत होता तसं झोपू शकता. ज्या झो कुशीवर तुम्हाला झोप लागते त्या कुशीवर तुम्ही झोपू शकता. इवन जर तुम्हाला पोटावर झोपायची सवय असेल तरीसुद्धा तुम्ही पोटावर झोपू शकता, कारण सुरुवातीचे तीन महिने बाळाची वाढ ही झालेली नसते. त्यामुळे तुम्हाला जर पोटावर झोपायची सवय असेल तर तुम्ही पोटावर झोपू शकता किंवा ज्या कुशीवर तुम्हाला झोपायची सवय त्या कुशीवर तुम्ही झोपू शकता. पण तीन महिन्यानंतर मात्र बाळाची हळूहळू वाढ व्हायला लागते, पोट दिसायला लागतं, त्यावेळी मात्र तुम्ही पोटावर झोपू नका. तसंच पाठीवर सुद्धा झोपू नका. आता पाठीवर का झोपायचं नाही तर त्याचं कारण मी पुढे तुम्हाला सांगते. तर प्रेग्नन्सीमध्ये आपण पोटावर झोपलो तर त्याचा परिणाम गर्भाशयावर होतो. गर्भाशयावर दाब येऊन गर्भाशय संकुचित पावतो आणि त्याचा परिणाम बाळाच्या वाढीवर होऊ शकतो. आता प्रेग्नन्सीमध्ये पाठीवर का झोपू नये, तर जसं जसं बाळाची वाढ व्हायला लागते तसं तसं पाठीवर ताण यायला लागतो. स्पेशली पाचव्या महिन्यानंतर बॅक पेन जाणवायला लागतं. आता तुमच्यापैकी किती जणांना असा अनुभव आला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि प्रेग्नन्सीमध्ये पाठीवर न झोपण्याचं दुसरं एक कारण आहे, ते म्हणजे जर ऑलरेडी तुम्हाला बी पीचा त्रास असेल तर पाठीवर झोपल्यामुळे बी पीची लेवलसुद्धा वाढते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच बराच वेळ पाठीवर किंवा उताणं झोपल्यामुळे काय होतं तर बाळाच्या वजनाने महाधमनी ही कॉम्प्रेस होऊ शकते. आता हे महाधमनीचं काम काय नक्की, तर ही महाधमनी जी आहे ही संपूर्ण शरीराला रक्तपुरवठा करण्याचं काम करते आणि ती जर कॉम्प्रेस झाली तर गर्भाशयाला रक्तपुरवठा कमी होतो. आता हे होऊ नये म्हणून तुम्ही डाव्या किंवा उजव्या कुशीवर आलटून पालटून झोपू शकता. झोपेत आपल्याला पाठीवर झोपण्याची सवय असते म्हणून सावध झोपण्याची गरज नाही आहे.
किंवा पाठीवर झोपलोय म्हणून काय होईल असं टेन्शन घेण्याची सुद्धा गरज नाही, कारण आपल्याला झोपताना सवय असते की आपण झोपताना एका कुशीवर झोपलेलो असतो आणि मध्ये जेव्हा जाग येते ते आपली पोझिशन चेंज झालेली असते. तर एवढ्याने काहीही फरक पडत नाही. तुमच्या मनात जर ती भीती असेल की झोपेमध्ये माझी पोझिशन चेंज होते त्यामुळे बाळाला काही होणार तर नाही ना, असं काही होत नाही. जर तुम्ही अशी भीती मनात ठेवून झोपलात तर तुम्हाला झोप लागणार नाही. पण कधी कधी काय होतं की एका कुशीवर झोपून कंटाळा येतो किंवा पाठ दुखत असते, त्यामुळे सुद्धा पाठीवर झोपावं वाटतं. तर अशा वेळी काय करू शकता की पाठीच्या खाली म्हणजेच कमरेच्या इथे तुम्ही उशी ठेवून झोपू शकता. यामुळे काय होईल तर तुमचं शरीर हे पंधरा अंशाने तिरकं होईल आणि त्यामुळे बाळाचं वजन हे महाधमनीवर पडणार नाही आणि रक्तपुरवठा देखील सुरळीत राहील. तर यानंतर आठव्या नवव्या महिन्यात जास्ती काळजी घेतली पाहिजे, कारण या महिन्यात पोटाचा आकार वाढल्यामुळे झोपायला थोडा त्रास होतो, नीट झोप येत नाही. त्यामुळे लास्ट ट्रायमिस्टरमध्ये जास्तीत जास्त डाव्या कुशीवर झोपलं पाहिजे, कारण शेवटच्या टप्प्यात गर्भाशय हे उजव्या बाजूला सरकतं आणि त्यामुळे महाधमनीवर दाब येऊ शकतो. आता प्रेग्नन्सीमध्ये झोपण्यासाठी कोणती योग्य पोझिशन आहे? तर गर्भवतीने शक्य तेवढ्या डाव्या कुशीवर झोपावं, हे तिच्यासाठी आणि तिच्या बाळासाठी दोघांसाठी पण योग्य आहे. कारण डाव्या कुशीवर झोपल्यामुळे नाळेतून रक्त आणि पोषक तत्वे योग्य प्रमाणात जाण्यास मदत होते, त्यामुळे बाळाची योग्य प्रमाणात ग्रोथ होते. या व्यतिरिक्त डाव्या कुशीवर झोपल्यामुळे जे तुमच्या शरीरातील जे विषारी घटक आहेत ते लघवी वाटे बाहेर टाकले जातात आणि त्यामुळे पायाला सूज येणे, बी पी वाढणे हे कमी होतं. शक्य असल्यास स्टार्टिंगपासून म्हणजेच प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाल्यापासूनच डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा. झोपेत पोझिशन चेंज झाल्यास घाबरून न जाता परत झोपताना डाव्या कुशीवर झोपा. तर प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याचदा रात्री नीट झोप येत नाही, तर त्यामागची काय कारणं असू शकतात? तर पहिलं म्हणजे हार्मोनल इनबॅलन्समुळे, तुमच्या शरीरात होणाऱ्या बदलांमुळे, त्याचबरोबर पोटाच्या वाढत्या आकारांमुळे, पाठी दुखत असल्यामुळे किंवा लास्ट ट्रायमिस्टरमध्ये पायाला क्रॅम्प येतात त्यामुळे सुद्धा बरेचदा रात्री नीट झोप लागत नाही. प्रेग्नन्सीमध्ये बरेचदा लघवीला जावं लागतं, त्यामुळे सुद्धा नीट झोप होत नाही. काहींना तर अशी सवय असते की एकदा झोप मोड झाल्यानंतर लगेचच झोप लागत नाही. तर ही सगळी झाली कारणं, पण तरीसुद्धा प्रेग्नन्सीमध्ये कमीत कमी आठ तास तरी तुम्ही नीट झोप घेतली पाहिजे आणि दुपारी एक ते दीड तास झोप घेतली पाहिजे. आता यावर सुद्धा बरेच जणांना असं वाटत असतं की खूप जास्त वेळ झोपल्यामुळे बाळाचं डोकं फ्लॅट होतं किंवा बाळाचं डोकं मोठं होतं, तर यापैकी असं काही एक होत नाही. त्याचं कारण असं आहे की आपलं जे बाळ आहे हे ॲम्निओटिक फ्लुइडमध्ये तरंगत असतं त्यामुळे त्याच्यावर कोणताही दाब येत नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा वाटत असेल की जास्त वेळ झोपल्यामुळे बाळाचं डोकं मोठं होईल किंवा बाळाचं डोकं फ्लॅट होईल, तर असं काही होत नाही. प्रेग्नन्सीमध्ये पुरेशी झोप आणि विश्रांती ही घेतलीच पाहिजे. जर पुरेशी शांत झोप झाली नाही तर पित्त वाढतं आणि पित्त वाढल्यामुळे दिवसभर सुस्तपणा येतो, आळस आल्यासारखं वाटतं. आता प्रेग्नन्सीमध्ये नीट झोप यावी यासाठी काय केलं पाहिजे, तर प्रेग्नन्सी पिलो येते, त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता, त्यामुळे सुद्धा नीट झोप लागते. आणि जर तुमच्याकडे प्रेग्नन्सी पिलो नसेल किंवा तुम्हाला घ्यायची नसेल तर तुम्ही प्रेग्नन्सी पिलोऐवजी नॉर्मल पिलो वापरू शकता. नॉर्मल पिलो तुम्ही पायांमध्ये ठेवून गुडघे थोडे वाकवून झोपा आणि एक पिलो तुम्ही तुमच्या पोटाच्या इथे ठेवू शकता आणि त्या पिलोला तुम्ही हग करून झोपू शकता, त्यामुळे सुद्धा तुम्हाला शांत झोप लागेल. मला सतत आडवं पडून झोप लागत नसेल किंवा छातीत जळजळ होत असेल तर अशा वेळी तुम्ही अर्धवट बसलेल्या स्थितीत पाठीवर तुम्ही झोपू शकता, त्यामुळे सुद्धा शांत झोप लागते. पण अर्धवट बसलेल्या स्थितीत झोपताना पाठीमागे एक उशी ठेवा, त्यामुळे पाठीला आधार मिळेल. पण रात्री झोप लागत नाहीये म्हणून मोबाईलचा वापर करू नका, त्यामुळे झोप अजून उडते. झोपण्याआधी दोन तास मोबाईलचा वापर करू नका. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.